नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा दहा दिवस हे आपल्या घरी विराजमान असतात आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्यांना आपण निरोप देत असतो. तर आमच्या घरीसुद्धा गणपती बाप्पा हे दहा दिवसांकरिता आलेले आहेत आणि आज त्यांचा शेवटचा दिवस. तर शेवटच्या दिवशी फुलांनी मस्त असं सजवलेलं आहे. तसं रोजच जास्वंदीची लाल, पांढरी आणि त्यानंतर गुलाबाची फुलं, ह्या सगळ्या अशा वेगवेगळ्या फुलांनी आम्ही गणपती बाप्पांना सजवतच असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे प्राजक्ताची फुलं ही दररोज बाप्पांच्या इथं ठेवलेली असतात. तर दिवसभर अगदी प्राजक्ताच्या फुलांचा सुगंध हा घरभर दरवळत असतो. मोदकसुद्धा प्रसादासाठी बनवलेत आणि पेढेसुद्धा आणलेले आहेत. तर वातीमध्ये अर्धचंद्रकोर बघा अशी झालेली आहे तयार. नेहमीच आमच्याकडे वातीमध्ये असं फूल तयार होतं, हे शुभ मानलं जातं. गणपती बाप्पांना निरोप देताना आपल्याला थोडंसं वाईट वाटतं, पण आमच्या Khandesh आत दुसऱ्याच दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी पार्वती माता ही आपल्या माहेरी येत असते, तीही आपल्या पतीसोबत आणि मुलासोबत बरं का. तिलाच गुलाबाई गुलोजी किंवा Bhulabai भुलोजी असं म्हटलं जातं. Bhulabai भुलोजी किंवा गुलाबाई गुलोजी हे शंकर पार्वतीचं रूप आणि आपल्या मुलासह आणि पतीसह ती आपल्या माहेरी येते आणि माहेराचा पाहुणचार हा चांगली महिनाभर घेत असते. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हा उत्सव चालत असतो Khandesh आत. आणि आमच्या लहानपणी हा खेळ आम्ही खूप खेळायचो. सगळ्या मुली संध्याकाळी जमून टिपऱ्या खेळायचोत, एकमेकींच्या घरी गाणी म्हणायला जायचोत, भुलाबाईची आरती करायचोत आणि त्यानंतर खाऊ जिंकायचोत किंवा त्याला खिरापत जिंकणं असं सुद्धा म्हटलं जातं. बालपणीचे हे खेळ कुठेतरी हरवलेत असं वाटतंय, कारण शहरीकरणामुळे आणि मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांना हे खेळ आता कुणी खेळून दाखवतच नाही आणि त्यांनासुद्धा आपल्या या खेळांबद्दल माहिती नसल्यामुळे ते सुद्धा हे खेळ खेळत नाही.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
म्हणून आपणच या खेळांची किंवा आपल्या या उत्सवांची आपल्या मुलांना माहिती करून दिली पाहिजे आणि आपण जसे बालपणी खेळलोत तसं त्यांनासुद्धा तो आनंद आपण दिला पाहिजे, सांगितला पाहिजे आणि त्यानंतरच कुठेतरी मोबाईलचं प्रमाण हे त्यांच्या आयुष्यात कमी होताना आपल्याला दिसून येईल. तर गुलाबाईची मांडणी बघा अगदी साधी सोपी असते, कुठलाही तामझाम करण्याची त्याला आवश्यकता नसते किंवा कुठलेही मंत्रोच्चार म्हणण्याची आवश्यकता नसते. आपण गणपतीची स्थापना करतो, त्यानंतर भुलाबाई भुलोजीची स्थापना करतो. तर अशा पद्धतीने अगदी साधी सोपी आणि आपल्याला आपल्या पद्धतीनं तयारी करायची असते, सजवायचं असतं, डोळ्यांना चांगलं वाटेल फक्त हाच हेतू असतो. माझ्या लहानपणी हा खेळ मी भरपूर खेळलेली.
आणि आम्ही मुली तर नक्कीच करून घ्यायचो की कोणाच्या घरी आधी गाणं म्हणायला जायचं किंवा कोणाच्या घरी नंतर जायचं, खाऊ कसा जिंकायचा. तर खाऊसुद्धा हा ठरलेला राहायचा बरं का. म्हणजे आम्हाला एकमेकींना माहिती नसायचं, पण एक खाऊ एकदा एकाच्या घरी झाला तर तो दुसऱ्याच्या घरी आम्ही पुन्हा तोच खाऊ घ्यायचो नाही. म्हणजे जिंकायलाही खूप छान जायचं. आणि कधी कधी तर अगदी वाजणारा खाऊ म्हणजे चुरमुरे जरी असले ना तर तो खाली डब्बा घेऊन यायचो आणि मग तो हलवायचो, म्हणजे आवाजच यायचा नाही की त्या डब्यात चुरमुरे आहेत असं ओळखतासुद्धा यायचं नाही. पण काही काही वेळा खाऊ जिंकलासुद्धा जायचा आणि काही वेळा जिंकला नाही जायचा. तर ती एक वेगळीच मजा होती. ओळीने अशी सगळ्यांची घरं असल्यामुळे एका पाठोपाठ एक असे सगळ्यांच्या घरी गाणे म्हणायला जायचो. आता गाणे म्हटल्यावरून सुद्धा थोडेसे आमच्यात भांडणं व्हायचीत बरं का, की तुझ्या घरी दोन गाणे म्हटलेत आणि माझ्या घरी एकच म्हटलं. त्यावरून सुद्धा मुलींमध्ये थोडेफार असे भांडणं कुरबुर चालू असायची, पण त्याचीसुद्धा एक वेगळीच मजा होती. तर ती मजा आता ह्या पिढीला उपभोगता येईल की नाही ते माहिती नाही, पण आमच्या लहानपणी आम्ही असे खेळ खेळायचो, त्याच्यात आमच्या मुलींमध्ये भांडणंसुद्धा व्हायचीत, पण अगदी अर्ध्या तासात एक तासात पुन्हा आम्ही एकत्र यायचो. आणि शेवटच्या दिवशी सांगायचं झालं म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तर धमालच यायची. सगळ्यांच्या गुलाबाया आम्ही एकत्र आणून उसाचे खांब बनवून म्हणजे असा चौरंग बनवून त्याच्याखाली त्या एका पाठोपाठ एक मांडायचो. रात्रभर गाणी म्हणायचो, टिपऱ्या खेळायचो, भुलाबाईची आरती झाल्यानंतर जेवण करायचो. आता जेवणाचा बेत हा आमचा शेवटच्या दिवशी ठरलेला असायचा बरं का. त्यात कढी खिचडी आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या प्रकाशात आटवलेलं दूध. आणि या खिचडीची सुद्धा गंमत असायची बरं का. सगळ्या मुली मिळून काही ना काही आम्ही वस्तू या आपल्या घरून आणायचो. डाळ, तांदूळ, कांदे, टमाटे, बटाटे, तेल, तिखट, मीठ, शेंगदाणे अशा सगळ्या वस्तू यांची जमवाजमव करायचो आणि मग चुलीवर मोठ्या पातेल्यात ही खिचडी शिजवली जायची. आणि शिजवल्यानंतर ज्याच्या घरी ही खिचडी बनायची त्या घरच्या बाईला ही खिचडी आम्ही बनवायला लावायचो आणि मस्त असा खिचडीचा आनंद घ्यायचो. आता उरल्यावर दुसऱ्या दिवशीसुद्धा ही खिचडी आम्ही खायचोत बरं का. तर ती एक वेगळीच मजा होती. तर तुमच्याकडे तुम्ही Bhulabai बसवतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि आपली ही संस्कृती आपण जपायला पाहिजे. तर तुम्हीसुद्धा बसवत नसाल तर नक्कीच ह्या वर्षी किंवा येणाऱ्या वर्षी Bhulabai बसवा आणि आपल्या मुलामुलींना आपल्या संस्कृतीबद्दल सांगा, आपल्या खेळांबद्दल सांगा. तर भुलाबाईचे गाणे आपण आजच्या भागात ऐकूया.
नणंदा भावजाया आम्ही दोघी जणी बाई, आम्ही दोघी जणी. शिक्क्यावरचं लोणी खाल्लं कोणी बाई, खाल्लं कोणी. मी नाही खाल्लं, वहिनीने खाल्लं. आता माझे दादा येणार ग, येणार ग. मी दादाच्या मांडीवर बसणार ग, बसणार ग. दादा तुझी बायको चोरटी चोरटी, घे काठी लगाव पाठी, घरादाराची लक्ष्मी मोठी. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती आरती. गुल्लाबाईला लेक झाली, नाव ठेवा भारती. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता अडकीता. बुल्लोजीला लेक झाला, नाव ठेवा दत्ता. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती पंती. भुलाबाईला लेक झाली, नाव ठेवा मालती. आळकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता दामण. भुलाबाईला लेक झाला, नाव ठेवा वामन. भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चलाव माझ्या माहेराला. पाट देऊ बसायाला, विनंती करू केशवाला. गाणे गाऊ टिपऱ्या खेळू, प्रसाद घेऊ अन घरी जाऊ बाई घरी जाऊ. केळीच्या पानावर उगवला दिवस, उगवला दिवस. आज आमच्या गुल्लाबाईला कितवावा दिवस, कितवावा दिवस. आज आमच्या गुल्लाबाईला पाचवावा दिवस, पाचवावा दिवस. पाचवाव्या दिवशी बाळाला टोपी मोत्याने गुंफली, जो जो रे बाळा जो जो रे. बाळ लेकरू राजाचं राजाचं, सीतामाई रामाची रामाची, पार्वताबाई शंकराची शंकराची, गुल्लाबाई गुलोजीची. कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी भुलाबाईचं विसर्जन केलं जातं. तर आम्ही सुद्धा भुलाबाईचं विसर्जन करण्यासाठी कृष्णा नदीच्या पात्रात आलेलो आहोत. म्हणजे कृष्णा नदी ही बहे या ठिकाणी आहे, तर त्या ठिकाणी आम्ही Bhulabai घेल घेऊन आलेलो आहोत.
माळ टाक गळ्यात. तिच्याच गळ्यात टाका फक्त. एक लहान मोठा सर करा.
आणि एका दगडावर पांढरा रुमाल अंथरून त्यावर भुलाबाईला ठेवलेला आहे, कारण आरती करायची होती.
आणि तुम्ही मागून बघू शकतात की खळखळ असं पाणी वाहतंय आणि Bhulabai आणि भुलोजी हे त्या ठिकाणी बसवलेले आहेत आणि खूप छान असं दिसत होतं. त्यानंतर अदितीने आरती केली, आरती आम्ही सगळ्यांनी घेतली.
कापूर टाक, कापूर टाक, उघड शिवम, कापूर दे एक वटी.
त्यानंतर नारळ फोडलं, नारळाचा प्रसाद दिला.
हा
तर नारळ पावलं असं म्हणत होती अदिती, पण ते कोरडं होतं, पाणी तेवढं निघालं नाही, पण चांगलं नारळ होतं.
हा टाका, तुम्ही फोडा, चालू इथं.
प्रसाद वगैरे घेतला आणि मग आम्ही कृष्णा नदीच्या बेटात वसलेलं हे जे बहे ठिकाण आहे तर त्या ठिकाणी रामलिंग बेट आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा दर्शन घेण्याकरिता गेलो.
जय गुलाबाई माता की जय.
तर प्रभू राम या ठिकाणी आलेत आणि त्यानंतर
पाणी नाही.
नाही आहे, चांगलं आहे.
हे मंदिर त्यांच्या नावाने रामलिंग असं झालेलं आहे. तर महादेवाचं हे मंदिर आहे.
घे फोटो काढून घे.
अरे खोबरं द्या ना.
गुलाबाई माता की जय.
आट्यावरच्या पाट्यावर धोबी धुणं धुतो बाई.
तर काय
त्याला घ्या पहिले, थांब त्याला
शिवम इथे उभा राहतो या दगडावर पाण्यात, या पाण्यात दगडावर दगडावर उभा राहतो, राहील पाण्यात मी धरतो.
दे इकडे ती माळ,
हा जा पुढे. हा जा,
डोक्याला लावून घ्या पहिले.
डोक्याला लावून घे, लाव तिच्या पण डोक्याला लाव. हम्म, लावा दोघं जण हात ठेवा आणि त्या या पाण्यात टाक.
तिथं वाहून जाईल होती.
नाही
इथंच टाका, इथंच टाका, इथंच टाक.
Bhulabai माता की जय. एकदा टाकायची राहते ना?
हा हात लाव पिऊ, थांब, उजवा हात लाव पिऊ. हा बस, टाकून दे.
ठेव.
हा बस. हा जय
उभी नाही राहते कधी. खालचा दगड
इथं खाली खाली इथं खाली
थांब थांब, इथे ठेव, इथे ठेव.
इथं खोल आहे का?
हा हा
फुल घेऊन घ्या.
बस बस.
बघितलं ते हे चालले
हे नको,
फुल.
राहू दे राहू दे, त्या आता नको टाकू.
म्हणजे
हम्म, जा, टाक देवावर, उजव्या टाक, देवावर टाक.
खोबरं टाकून दे थोडस.
हा टाक. अजून खाली टाक. जाऊ कुठे पाण्यात गेले, पुढे जा.
श्री क्षेत्र रामलिंग बेट, बहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील बहे या ठिकाणी हे रामलिंग बेट मंदिर आहे. तर भगवान शंकरांचं हे मंदिर प्रभू रामचंद्र या ठिकाणी येऊन गेलेले आणि त्यांनी त्याची स्थापना केलेली असं सुद्धा काही जण सांगतात. संथ वाहणारी कृष्णामाई आणि या कृष्णामाईच्या पात्रात वसलेलं रामलिंगम हे बेट शांत असं ठिकाण आहे. जास्त वर्दळ इथं नसते. पशुपक्ष्यांचे आवाज इथं येत असतात आणि मनाला शांत करण्यासाठी जर असं ठिकाण शोधत असाल तर नक्कीच या ठिकाणी अवश्य जावं.
चिमू शिवच्या शिवमच्या कानात.
मंदिराच्या समोरच्या भागात मोठा असा नंदी इथं स्थापन केलेला आहे. आधी न घेता नंदीचे दर्शन, शंकर होईल काय प्रसन्न असं सांगितलं जातं. म्हणूनच आधी नंदीचं दर्शन घेऊन आणि मगच भगवान शंकरांचं दर्शन केलं जातं. तर आम्ही सुद्धा सगळ्यांनी नंदी महाराजांचं दर्शन घेतलं.
शिवशंभो शिवशंकर.
अदिती, दीपिका, शिवम या सगळ्यांनी आपापल्या इच्छा त्या नंदी महाराजांच्या कानात सांगितल्यात.
चल लवकर.
तर त्यांना एका वेळेस असं सांगितलेलं की आपल्याला कुठलीही जर इच्छा असेल तर ती नंदी महाराजांच्या कानात सांगायची आणि मग नंदी महाराज ती आपली इच्छा भगवान शंकरांना सांगत असतात.
इकडे बघ.
म्हणजे एका दूताचं काम ते करत असतात. तर त्यामुळेच त्या सगळ्यांनी आपापल्या इच्छा या नंदी महाराजांच्या कानात सांगितल्यात.